नमस्कार. राज्यात जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट सध्या काय आहेत ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सध्या राज्यात जर स्थिती बघितली तर जे मार्केट या ठिकाणी आपल्याला थोडेसे जे आहे या ठिकाणी सुधारताना पाहायला मिळत आहे. मात्र अजूनसुद्धा जे आहे एक हमी भाव जो सरकारने जाहीर केलेला आहे, हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकत आहे. ही सत्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. सध्या जर बघितलं तर हमी भाव जे आहे 4800 आहे. मात्र काय कोणाचं ठाऊक, बाजारभाव जे आहे 4200, 4300 असे पाहायला मिळत आहे. मोदी सरकारने तर सांगितलेलं होतं की सोयाबीन 6000पर्यंत नेऊ, मात्र 6000 तर दूरच, हमी भाव जो आहे 4800 तोही सध्या आपल्याला मिळानासा झालेला आहे. अत्यंत मोठी या ठिकाणी निराशाजनक कामगिरी सध्या सरकारकडून होत आहे. कांद्याला चांगला बाजारभाव आहे, कापसाला ठीकठाक आहे, तुरीला चांगला बाजारभाव आहे, मात्र सोयाबीन संदर्भात काय घोडा अडतंय तेच अजून कळेना असं झालं आहे. सरकारला तातडीची विनंती आहे की सध्याचे जे 3900 ते 4300च्या दरम्यान बाजारभाव जे आहेत ते कमीत कमी 5000 या ठिकाणी झालेच पाहिजे. धन्यवाद.